नमस्कार, आज आपण आहोत अ, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील बाळापूर या ठिकाणी आणि आपण पाहताय की नेताजी सुभाष विद्यालय बाळापूर या शाळेच्या प्रांगणामध्ये आपण उभे आहोत आणि सन्माननीय आपले या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय शिवाजी विठ्ठलराव बोंबे सर या ठिकाणी आहेत. नमस्कार सर.
नमस्कार,
आज आम्ही बाळापूरमध्ये आलेलो आहोत आणि बाळापूरमध्ये येऊन आम्हाला खरंच अतिशय आनंद झालेला आहे, कारण आज या गावामध्ये जो या मातीमध्ये शिकला, या मातीतले ज्याने संस्कार घेतले, या मातीतले संस्कार घेऊन ज्याने खऱ्या अर्थाने स्वतःच्या पायावर उभं राहून आज महाराष्ट्र बाजारपेठ नावाची एक संकल्पना रुजवली आणि संपूर्ण छत्तीस जिल्ह्यामध्ये अठरा हजार करोडचं लक्ष देऊन ज्यांनी खऱ्या अर्थाने उद्दिष्ट ठेवलं, आज तो सुपुत्र म्हणजे डॉक्टर कौतिक दांडगे साहेब. तर सर, आपल्याला काय वाटतं, कसं वाटतं, आज छाती अभिमानाने भरून येत असेल?
धन्यवाद साहेब. प्रथमतः आता मी अतिशय अ, मनस्वी एक तर स्वागत करतो दांडगे सरांचं. आज या ठिकाणी जेव्हा प्रथम त्यांची माझी भेट झाली ॲक्च्युअल, कारण माझी बदली मागच्या एका वर्षापूर्वीच मी इथं बदलून आलेलो आहे, परंतु गावातील बऱ्याच जणांकडून अ, दांडगे सरांचं खूप नाव ऐकलेलं होतं, पण प्रत्यक्ष भेटीचा योग आज आला. जेव्हा दांडगे सरांशी बोलत असताना, आपण त्यांच्याशी चर्चा करत असताना एक गोष्ट जाणवली की दादर सारख्या ठिकाणी त्यांनी हा जो उद्योग सुरू केला की जो ॲक्च्युअल मराठी माणसाला ज्याची छाती अभिमानानं फुलून जाईल अशा प्रकारचा एक छोट्याशा गावातील, आमचं गाव जर बघितलं आपण, बाळापूर गाव अतिशय छोटंसं गाव आहे, पण या बाळापूर गावातून मुंबईसारख्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्र स्तरावरती हे नाव नेण्याचं उद्दिष्ट त्यांचं जे आहे, त्याच्या खरं आमच्या सगळ्यांच्या अं, त्यांच्या या कार्याला शुभेच्छा तर आहेत, सोबतच एक अभिमान पण आहे आम्हाला सर्वांसाठी की कौतिक दांडगे सर जे आहेत ते आपल्या गावातून इतक्या अं, मोठ्या उद्योगापर्यंत ते पोहोचले, हे खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे.
सर, प्रत्येकाला शिक्षकाला नक्कीच वाटत असतं की माझा विद्यार्थी घडावा, तो चांगला मोठ्या पदावर जावा, कुणीतरी अधिकारी बनावा, कुठल्या तरी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जावं. प्रत्येकाला आज जरी तुम्ही सरांना शिकवलं नसलं तरी आज तो आपल्या गावचा सुपुत्र याचा तुम्हाला अभिमान आहे. आज आपण पाठीमागं वळून पाहिलं की ज्या गावामध्ये ज्या गावामध्ये आज सुखसोयी नव्हत्या, सहा किलोमीटरवर आज जाऊन त्यांनी तिथं शिक्षण घेतलं आणि ते पण कसं की पायी चालत जाणं, पायी येणं आणि अशा खडतर प्रवासातून आज त्यांनी एक स्वतःचं एक नाव उज्ज्वल केलेलं आहे. मग खरं सांगा की ह्यांच्यापासून प्रेरणा घेऊन पुढेही अशी मुलं घडली पाहिजेत की नाही?
नक्कीच सर. बघा, जरी मी सरांना शिकवायला नव्हतो, पण विद्यार्थी हा शिक्षकाच्याच हाताखालून शिकून गेलेला असतो. आमची ही जी बाळापूरच्या जिल्हा परिषद शाळेत प्राथमिक त्यांचं शिक्षण झालं. ही जर शाळा बघितली आपण तर अतिशय तोडक्या मोडक्या वास्तूमध्ये असलेली शाळा, तिथं यांचं प्राथमिक शिक्षण. त्याच्यानंतर अजिंठ्याच्या एक सहा किलोमीटर अंतरावरती हायस्कूल होतं, इथून पायी जाऊन तिथं शिक्षण घ्यायचं आणि पूर्णपणे झोकून द्यायचं. त्यांचा जो स्वभाव आहे मुळात, जी गोष्ट आपण केली त्याला पूर्ण झोकून द्यायचं आपण अगदी निष्ठेनं. अशा पद्धतीनं ते जे शिक्षण घेतलं त्यांनी आणि या शिक्षणातून ते पुढे गेले. आता हा खरं म्हणजे एक आदर्श आहे आमच्या बाळापूर गावातील विद्यार्थी असतील किंवा आमच्या परिसरातील विद्यार्थी असतील, अजिंठा आणि या परिसरातील, की दांडगे सरांसारखे विद्यार्थी जेव्हा शाळेतून जातील तर ते नक्कीच या विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणादायी असतील आणि ही खूप मोठी प्रेरणा आमच्या या गावासाठी आहे.
नक्कीच एक खूप मोठी प्रेरणा आज डॉक्टर कौतिक दांडगे साहेबांच्या रूपाने. आज कौतिक दांडगे साहेबांच्या बद्दल सांगायचं झालं तर आज महाराष्ट्र बाजारपेठेच्या माध्यमातून आज त्यांचा परिवार जर म्हणाल तर आज एक ते दीड लाखाच्या वर परिवार झालेला आहे या मुंबई नगरीमध्ये. अनेक महिला त्यांना आपला लाडका भाऊ मानतात. आज लाडक्या बहिणींचा प्रश्न वाढलेला आहे, पण लाडका भाऊ म्हटलं तर आमचे कौतिक दांडगे साहेबच. आणि अशा या परिस्थितीत आलेला एक सुपुत्र आज आपल्या गावाचं नाव रोशन करतो आणि अनेक उपक्रम तो आपल्या गावासाठी करत असतो. आज आपण पाहताय की आई वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ मग आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, आई वडिलांच्या स्मृतीनिमित्त आज मायेच्या ऊब कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेकांना आज मायेची ऊब तो घोंगडी देऊन या ठिकाणी करत असतात आणि असे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी करत असताना तुमच्यासारख्या थोरा मोठ्यांच्या शुभेच्छा या नेहमीच त्यांच्या पाठीशी असाव्यात.
नक्कीच सर, आपण जसं बोलला की आपल्या दांडगे सरांनी इथं येऊन आता आई वडिलाच्या प्रित्यर्थ त्यांनी एक उपक्रम इथं घेतला, तर बरेचसे लोक शिकून जातात पण पुढं पैसा पण कमवतात, वेगवेगळ्या क्षेत्रात जातात पण पण एक छोट्याशा गावातून गेलेले दांडगे सर जे आहेत त्यांनी जाणीव ठेवली या गावाविषयी. आपण जिथून गेलो, ज्या मातीतून आपण पुढे गेलो तिथं आपण कुठंतरी देणं लागतो या मातीशी. तर ते इथं येऊन त्यांनी जे काही उपक्रम घेतात ते हीच नाही तर अशा उपक्रम सतत त्यांचा चालू असतो. ते जरी मुंबईत राहत असले तरी आमच्या बाळापूरवासियांसाठी ते एक नेहमी आठवण ठेवतात इथल्या लोकांची, इथल्या अडीअडचणींची, इथलं काही देणं घेणं असेल, कोणाचं काही असेल अडीअडचण सुखदुःखाचं असेल तर ते नेहमी मदत करत असतात. तर आमचं त्यांना तर नक्कीच आशीर्वाद आहेच. संपूर्ण गाव आणि आमचे थोर मोठे जे मंडळी आहेत, आता जवळपास साठ सत्तर वर्ष वयाची जी माणसं आहेत त्यांनी आज ते शिबिर घेतलं की ज्यांचं डोळ्यांना व्यवस्थित दिसत नाही, ज्यांना काही अडचणी आहेत, शारीरिक व्याधी आहेत, त्या कशा दूर करता येतील यासाठी सुद्धा ते प्रयत्नशील असतात, तर त्यांचे सुद्धा नक्कीच आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असतील एवढं.
नक्कीच एक संस्कार, एक संकल्पना असते आणि संस्कारात वाढलेले सन्माननीय डॉक्टर कौतिक दांडगे साहेब शालेय विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे शालेय वस्तू वाटप असू द्या, त्यानंतर वृक्षारोपण असू द्या, आरोग्य शिबिर असू द्या, अनेक उपक्रम या ठिकाणी डॉक्टर कौतिक दांडगे साहेब करत असतात. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलंच आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. असंच बाबासाहेबांच्या प्रेरणेने आज मोठे झालेले खऱ्या अर्थाने डॉक्टर कौतिक दांडगे साहेब आज स्वतःचं प्रस्थ जरी वाढवलं असलं तरी आपल्या गावाला विसरलेले नाहीयेत, गावकऱ्यांना विसरलेले नाहीयेत आणि असा सुपुत्र सर्वांना असावा हीच आपण मनोकामना या ठिकाणी प्रार्थना करूया. आणि आज आपण पाहत आहोत M B P कट्टा, हा नेहमीच आपला चॅनल आहे जो पाहत राहावा. आज आपण आहोत बाळापूरमध्ये. धन्यवाद.